नमस्कार मित्रांनो, जय Maharashtra. कशा आहात तुम्ही? मस्त आहे ना? तर मित्रांनो राम राम. तर मित्रांनो आज आहे होळी. होळी म्हणजे आपल्या मराठी माणसाचा आहे, हिंदू धर्माचा आहे, अख्ख्या भारतातला सण आहे. तर आज होळी म्हणजे तुम्हाला माहितीच आहे, सांगायची गरज नाही. पण आज होळीचं आपल्या घरात काय होतं हे पण तुम्हाला माहिती आहे. तर आज आपल्या घरात आहे पुरणाची पोळी. तर आज पुरणपोळी आणि उद्या आहे कर धुलिवंदन. तर मित्रांनो आज मस्तपैकी गोड खायचं, उद्या तिखट, उद्या धुलिवंदन, रंगाने खेळायचं. आज आहे ते होळी करायची, थोडाफार रंगाने रंगायचं. मग मित्रांनो काय चाललंय काय नाही तुमचं, बाकी बरं आहे ना? तर मित्रांनो पूजाची तयारी चालू आहे आणि आमचा डेली ब्लॉग तुम्हाला दाखवण्यात येईल काय चाललंय काय नाही. तर बघत राहा आमचे ब्लॉग, व्हिडिओला पाहत राहा. दोन मिनिटात तुम्हाला दाखवतो. तर हे बघा मॅडम काय करतात. मॅडम आपल्या तयारी लागलेला आहेत मस्तपैकी. हो का, पुरण तर झालेलं आहे आणि आता आमटी टाकलेली आहे. आणि मॅडम आता मस्तपैकी आवरून सगळं एकदम झकाझकास ओके दिसायला लागली. हिरोईन आमची, आह, आमची कटरीना कैफ आहे बरं का. हां, तर मित्रांनो बघून घ्या, हिनं मस्तपैकी आमटी आता आमटी टाकलेली आहे, पुरण बी झालेलं आहे, तिचं सगळं काम पण उरकत आलेलं आहे ना. आता पुरणपोळी करणार आहे थोड्या वेळात. तर पूजा आज काय म्हणायचे तुला आजचा दिवस?
होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना तुम्हाला. मग काय चाललंय काय नाही तुमचं? निवांत आहे ना तुम्ही? हम्म, सुट्टी असेल सगळ्यांना तुम्हाला पण. आज माझ्या नवऱ्याला पण सुट्टी आहे, मी खुश आहे. की मग खायला मजा येते हो. मग एकटे असलं की काय खायला मजा येत नाही काय नाही, म्हणून काय मी बनवत पण नाही असं असतं.
उगा आज सण आहे म्हणून आपलं मस्तपैकी मस्का हांचे पापड बिपड बनवणार आहे दाबून हान.
आता मस्तपैकी भजे, पापड, पोळी, दूध, तूप सगळंच आहे. आता मस्तपैकी थोड्या वेळानं मग निवड ते दाखवायचं. आमच्या देवाला थोडं दाखवा. पूजा बिजा सगळं झालेलं आहे, कपडे कपडे धुवून सगळं झालेलं आहे.
स्वामी
जे स्वामीचे भक्त असतील त्यांनी आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा
बघा काय म्हणते, ऐकलं का नाही तुम्ही? जे स्वामीचे भक्त आहेत त्यांनी आमच्या व्हिडिओला लाईक करा.
आणि कमेंट मध्ये लिहा श्री स्वामी समर्थ म्हणून, प्रसन्न होतील तुम्हाला स्वामी.
चला तर
तर आता मॅडम मस्तपैकी भज्याचं पीठ करून घेणार आहे.
तर मित्रांनो, पुरणपोळीचा स्वयंपाक करायचं म्हटलं ना लय कंटाळा येते, कारण लय असते हो. पुरण शिजवा, परत त्याला रगडा, परत साखर टाका, परत हे करा, परत पातळ झाल्यानंतर लय अवघड आहे घट करायचं म्हणल्यावर पुरण. तर माझं लय अवघड, म्हणजे माझं झालं नाही कधी, पण माझं पुरण झालेलं आहे, मस्त झालेलं आहे. आता फक्त पोळ्या करायची. पोळ्या करते वेळेस मी तुम्हाला दाखवते पुरणपोळी किती सोपी आणि ती कोणाला सोपी वाटते आणि कोणाला अवघड वाटते. कारण मला तर थोडं अवघडच वाटते, कारण डेलीचे स्वयंपाक करायला काय नाही वाटत, पण हे आणा पुरणपोळीचा स्वयंपाक लई अवघड वाटते राव, करायचं नको वाटते. लई असते ना, लई असते काय काय, पण जाऊ दे म्हणते परत मी. तर आता मी भज्याचं पण भजे करणार आहे, त्याच्यासाठी कोथिंबीर घेतले, थोडंसं अद्रक लसूण वाटून घेतले. आता कांदे चिरायची परत मला मस्तपैकी बनवते एकच नंबर. तर भेटू आपण
दार लाव दार, ते चमकायला लागले थोडं.
आता. काय नाही, आता भज्याचं पीठ मळायची.
झालं, नवीन टेक्निकमध्ये केलं. तर पूजाचे पापड रेडी झाले.
तिकडं भात कढी झाले, आता पापड भज्याचं पण पीठ मळले, पीठ पण मळले, पुरण पण झालेलं आहे.
फास्ट आहे बरं का माझी बायको, लय फास्ट आहे. ट्रेनपेक्षा फास्ट पळते, पळायला लागली की मेट्रोला मागं पडते. हा, मेट्रोला बी ऐकत नाही. बघा किती फास्ट झाले पापड. झाले आता दहा मिनिटात भजी, पाच मिनिटात पोळी, झालं स्वयंपाक. उगाच लोकांना वाटते स्वयंपाक लय अवघड आहे. काय नाही हो का, झालं दोन मिनिटात.
खरं करायला उभारले काहीच उशीर नाही मला.
हा का झालं लगेच, बोलायला लागली लगेच करायला म्हणून. चालते मग मी आता जास्त थांबले की मला खावं वाटायले, कारण ते अजून देवाला निवच तो म्हणून मी आता इथून जातो. एवढं बोलून माझे संपवतो, परत भेटू पाच सेकंदात. तर मित्रांनो, पुरणपोळी रेडीच आहे. तुम्ही बघून घ्या ताटामध्ये काय काय आहे. आमटी आहे, दूध आहे, दुधात तूप मस्तपैकी तरंगायला लागलाय, पुरणपोळी आहे, भात आहे, भजी आहे, पापड आहेत. तर अशा प्रकारे पूजा मॅडमनी मस्तपैकी जेवण बनवलेले आहे, कारण होळी तर जबरदस्त चाललेली आहे. तर पूजा मॅडम.
नमस्कार मित्रांनो, आता मला बोलू वाटत नाही कारण पेंगाळ्याचं चाललंय माझं. तर मित्रांनो, होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना. तर या मस्तपैकी पुरणपोळी जेवण करायला. काय चाललंय काय नाही तुमचं? तुम्ही पण निवांत असाल. तर आता आमचं झालंय, आता जेवण करायचं मस्तपैकी पुरणपोळी ते. या तुम्ही पण सगळे जेवण करायला.
तर मित्रांनो, आम्ही मस्तपैकी जेवण करतोय, तुम्ही पण करा. भेटू थोड्याच वेळात.